Shri Swami Samarth सगळ्यांना. जे कोणी स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील, ज्यांना स्वामींची सेवा करायची आहे किंवा त्यांनी नुकतंच स्वामींची सेवा करण्यासाठी सुरुवात केली असेल, त्यांना सगळ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. तर 16 डिसेंबर ते 26 डिसेंबरपर्यंत तुम्ही स्वामींची सेवा करण्यासाठी सुरुवात करू शकता, कारण हीच ती एक वेळ आणि हाच तो एक योग असतो. इथून आपण चांगल्या दिवसांची सुरुवात करण्यासाठी इथून ही सुरुवात करू शकतो. तर मला बरेच DMs आले, कमेंट्स आले की ताई आम्हाला स्वामींची सेवा कशी करायची सांग. तर मला सगळ्यांना हेच सांगायचं आहे की तुम्ही इथून सुरुवात करा. हे 11 दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि हे 11 दिवस तुम्ही कोणीही मिस करू नका, कारण ह्याच्यामध्ये अत्यंत स्वामीला आवडणारा मंत्र म्हणजे तारक मंत्र. ह्या तारक मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे रोज 11 वेळा, रोज 11 वेळा करायचं आहे. म्हणजे 16 तारखेपासून तर 26 डिसेंबरपर्यंत तुम्हाला तारक मंत्राचं पठण करायचं आहे आणि पठण झाल्यानंतर स्वामींचं एक माळ जप करायची आहे आणि तीही आठवणीने करायचं आहे. आणि हे सगळं कशासाठी करायचं आहे? आपल्या आयुष्यात काही प्रॉब्लेम्स असतील, कोणी आजारी असेल किंवा काही इच्छा आकांक्षा गोष्टी ज्या अपूर्ण राहिल्या असतील ते पूर्ण होण्यासाठी, आणि ही सेवा आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आणि आवर्जून तुम्ही नक्की करा, तुम्हाला नक्की पॉझिटिव्ह रिस्पॉन्स येईल आणि ह्या सगळ्या इच्छा तुमच्या आकांक्षा पूर्ण व्हावी हीच इच्छा आहे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना आणि नक्की तुम्ही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स स्प्रेड करा. Thank you.